असं असेल तर आतंकवादी इथे दोन बॉम्बस्फोट दोन झाले ते अशाच जातात मग.
तोपर्यंत आम्ही इथून आम्ही पोलिसांनी
हो, भर दिवसा सर, तुम्ही प्रश्नाचं महत्व लक्षात घ्या, भर दिवसा होतोय.
आम्हाला तपासाला काही वेळ लागेल.
बसा तिथे खाली.
पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, अरे बघताय काय, बघताय काय, अरे बघताय काय, अरे अटक करा.
हो हो सर,
काय किती वेळ झाला?
हो सर, सर,
साहेब, लाठीचार्ज झाला तर आम्ही ऐकणार नाही कोणावरती.
मला दादा दादा सर सर मला मला एक सर सर मला सर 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 हे बघा सर, दादा दादा सागर दादा, सागर दादा,
नाही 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 उठणार साहेब, लाठीचार्ज करा आमच्यावरती, चालेल घेऊ आम्ही. आमच्यावरती लाठीचार्ज करा, तुम्ही आमच्यावर लाठीचार्ज करा, आम्ही देऊ.
सर मला मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. हे बघा सर, सर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या.
आम्ही शांतता ऐकत बसलेलो आहोत.
बदला हो ताई, जरा थांबा.
साहेब, कोणी ऐकणार नाही.
हो जरा थांबा. तो बदला बदलापूरमध्ये बलात्कार झाला, तिथे बारा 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 तास दोन दोन दिवस थांबवून ठेवलं त्याला पोलिसांनी थांबवून ठेवलं. मग त्या- त्याचा काय तिथे इथे एवढं होऊ शकतं तर आमच्या इथे का नाही होऊ शकत?
आम्हाला जसं जसं कळलं तसं
इथे जर एखाद्या मा- एका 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 मंत्र्याची वगैरे मुलगी असेल तर तिथे एखाद्या तीन महिने तीन तास तीन तास आज झालं सकाळ सकाळपासून
साहेब, तीन तास झाले, आम्ही तीन तास शांततेत आहोत.
ऐकून तिचं तिचं आपण इमिजिएट स्टेटमेंट घेतलेलं आहे.
घटना ही, तुमच्याकडे अजून काय प्रूफ नाही. हा,
तिला ट्रीटमेंटची काय आहे, तिला जो मानसिक आजार आहे तिचं मेडिकल मानसिक साहेब, मानसिक काय आधार नाही दिला.
मानसिक आधार नाही दिला, मानसिक नाही. आधार नाही, आधार आधार तुला मोठा हा बोला बोला बोला, थांबा, ऐका काय म्हणतात.
आधार आधार नाही बाबा, ऐकून घे ना, तुम्ही ऐकूनच घेणार नाही तर असं नाही चालणार. तिची प्रॉपर ट्रीटमेंट मेडिकल वगैरे डॉक्टरांकडून आम्ही करून घेतलेली आहे. तिचं स्टेटमेंट घेतलेलं आहे. त्या स्टेटमेंटच्या आधारे तिनं जे वर्णन दिलेलं आहे त्या वर्णनाच्या आधारे आपण गुन्हा पण दाखल केलेला आहे. त्याचप्रमाणे काही फुटेजेस पण आमच्या हातामध्ये मिळालेले आहेत, जे रोडचे फुटेजेस आहेत त्या आधारे आपली तिने सांगितलेली हकीकत आणि जे आपल्याला फुटेज वगैरे मिळाले त्याची शहानिशा करणं चालू आहे. आता सध्या तिला ऐकून घ्या. गायकवाड, तुम्ही गाडी घेतली का, लाईन घेतली का? डीवायएसपी आले, ॲडिशनल एस पी साहेब स्वतः हजर आहेत, सगळ्या गोष्टी हजर आहेत. तिथे आता रिहर्सल चालू आहे आणि तिला ताब्यात घेऊन तिथे रिहर्सल पण चालू केलेली आहे. काही तू सांगते ना इकडे होते, तुझं सांगणं आहे किंवा मी एक
सर, हा प्रकार झाला ह्या मुलीचा, तो पोलिसांनी आम्ही त्यांना विचारलं, ते काय बोलले की दोन दिवसांनी आम्ही सांगतो. आपली रत्नागिरी कितीशी मोठी आहे की तो चोर लगेच गाऊ शकणार नाही. हा पहिला प्रश्न झाला. मग ते बोलले की आम्ही कोणाला पण पकडून आणायचं की तुमच्या ताब्यात द्यायचं का चाललं. ठीक आहे, मग तिथे सीसीटीव्ही चालू का नाही? सीसीटीव्हीवर तर लगेच दिसला असता ना कोण आहे तो. मग ते सीसीटीव्ही आजच कसे बंद झालेत की अगोदरपासून आहेत? मग रत्नागिरीत काय चाललंय काय? मग रत्नागिरीत फक्त मोठे फक्त शो करायचेच फक्त माहिती आहेत का लोकांना रत्नागिरीच्या? ह्या मुलींवरती अत्याचार होतात, त्याला जबाबदार कोण आहे? आमच्या आम्हाला दोन दोन मुली आहेत, त्या आम्ही कशा सांभाळायच्या? असे निराधार येऊन कोणी पण नेऊन पोरीनं पळवून न्यायचं आणि काय पण करायचं त्यांच्यावरती. ह्याच्यावरती जर ह्या पोरीवर आता अत्याचार काही गरीब लोक आहेत ती म्हणून ते गप्पा बसतील. मग आमच्या त्या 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 लोकांनी गरीब गप्पा बसले तर आम्ही गप्पा बसणार नाही. आम्ही ह्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी उठाव करणार आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो चोर भेटलाच पाहिजे आणि त्याला आमच्या समोर उभं केलंच पाहिजे. या दोन दिवसात पोलिसांनी सांगितलेलं आहे, नाही तर दोन दिवसात आम्ही चोवीस तासाच्या आत तर ते नाही आलेत तर आम्ही ऍक्शन आम्ही उचलणार नाही. तर भले भले काही होऊ देत, आम्हाला पण दोन दोन तीन तीन मुली आहेत, आम्ही मुलींचं रक्षण कसं करायचं? आमच्या नवऱ्या वगैरे नाही आहेत, मी दोन मुली घेऊन आहे. माझा संताप होतो, संताप असं मुलींचं ऐकल्यावरती, कारण हा प्रकार बाहेर प्रकार झालेले आहेत, त्याला हा न्याय मिळालेला नाहीये, म्हणून हा रत्नागिरीत पहिल्यांदा प्रकार झालाय.
आज आम्ही इथे फार फार तर दोन दिवसात जर तो नराधम पकडला गेला नाही तर एकोणतीस तार तारखेला अख्खी रत्नागिरी मोर्चा होणारच आहे आणि अख्खी रत्नागिरी त्यात सामील होणार आहे. अख्खी रत्नागिरी बंद करू, पण त्या नराधमाला उभा चिरून टाकू आणि ते होणार होणार आणि होणार.
आणि त्याला पब्लिकच्याच हाती द्यायचं आहे.
पोलिसांच्या हाती काहीच नाही ठेवायचंय.
आम्हालाच पाहिजे तो, पोलिसांच्या हाती नकोच आहे. आम्ही पब्लिकच ठेवलंय.
त्या नराधमाला पब्लिकच्या ताब्यात द्यायचंय आणि पब्लिकच्याच ताब्यात द्यायचंय. त्या नराधमाला जी शिक्षा द्यायची ती आम्ही देऊ. पोलिसांनी यात काही दखल अंदाज करू नये.
आज हा प्रकार झाला, हा वारंवार होतच राहणार.
आज बदलापूरमध्ये पण चार वर्षाच्या मुलींवर अत्याचार घडलाय, तिचा तरी काय दोष होता? आता त्याच विषयीबाबत रत्नागिरीमध्ये मोर्चा एकोणतीस तारखेला ठेवला आहे. या दोन दिवसात जर तो नराधम सापडला नाही तर त्याला फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे आणि त्या मोर्चामध्ये सगळे सामील हे झालेच पाहिजे. महिला भगिनी सगळ्या तर सामील झाल्याच पाहिजे. पूर्ण रत्नागिरी बंद करायची हाक दिलेली आहे. शाळा बंद, कॉलेज बंद, सगळं बंद.
सगळ्या रत्नागिरीकरांनी सामील व्हायचं यात आणि बंद ही झालीच पाहिजे.
जिल्हा असू दे, महाराष्ट्र असू दे, अशा मुलींवरती किंवा महिलांवरती अत्याचार होणं म्हणजे निंदनीय गोष्ट आहे. आणि अशा तऱ्हेची घटना घडल्यानंतर आत्तापर्यंतच्या एवढ्या तासाच्या कालावधीमध्ये अजून पोलिसांनी अटकच कोणाला केलं नाही आहे. खरं म्हणजे सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून हा प्रकार उघडकीस आला असता, आरोपी समजले असते, पण दुर्दैवाने सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत असं आम्हाला समजतं. आणि म्हणून माझी पहिली मागणी या अनुषंगाने आहे, सी सी टी व्ही कॅमेरे ज्यांच्या अधिपत्याखाली येतात ते पोलिसांचे अधिकारी असू दे, नगरपालिकेचं अधिकारी असू दे, त्यांना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे. समजा सी सी टी व्ही कॅमेरे चालू असते आणि त्याच्यावरनं माहिती आली असती तर माझ्या माहितीप्रमाणे आरोपी तातडीने हजर केले गेले असते, अटक केले गेले असते आणि म्हणून त्यांच्यावर पहिली कारवाई करा ही माझी पहिली मागणी आहे. पण ही निंदनीय घटना जी घडलेली आहे या बाबतीमध्ये जो माणूस असेल त्याला खरं म्हणजे जनतेने काय ठेचूनच मारलं पाहिजे. त्यांनी ज्या पद्धतीने प्रकार केला ही निंदनीय गोष्ट आहे. ती शेवटी आपली मुलगी, आपली बहीण अशा तऱ्हेची ती मुलगी आहे आणि अशा तऱ्हेचा निषेध आपण सर्व जनता करता. अजून आमची रत्नागिरीची जनता शांत आहे ही एक सुदैवाची गोष्ट आहे, परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये ही चीड आहे. मग महाराष्ट्रामध्ये बदलापूर असेल, कोल्हापूर असेल, अनेक ठिकाणी घटना, पण आमच्या रत्नागिरी शहरामध्ये ही घटना घडल्याचं दुःख आम्हा सर्व आमच्या माणसांना आहे.
एकंदरीत घटनाक्रम बघता याला नेमकं जबाबदार या क्षणाला कोणाला धरताय?
याला जबाबदार इथले आमचे पोलीस करते, इथले आमचे राज्यकर्ते. सी सी टी व्ही कॅमेरे आपले सुरू असते तर माझ्या माहितीप्रमाणे त्याचा आपल्याला सुगावा लागला असता. यामध्ये हे असणारं आमचं पोलीस खातं, हे असलेलं प्रशासन हे निकामी ठरले असं माझा स्पष्ट आरोप यांच्यावरती आहे.
साहेब, पोलिसांनी दोन दिवसाची मुदत घेतली आरोपीला पकडण्यासाठी.
दोन दिवस कशासाठी? सी सी टी व्ही कॅमेरे तुमचे चालू असते तर काही तासामध्ये आरोपी पकडू शकले असते, असं माझं मत या ठिकाणी आहे.
मग वेळेमध्ये आता पोलीस तपास झाला नाही तर आपण शिवसेना म्हणून आपली भूमिका काय?
नाही, शिवसेनापेक्षा एक माणूस माणुसकीला काळीमा लावणारी ही घटना घडलेली आहे. तर प्रत्येक घरातल्या प्रत्येक पुरुषाने यासाठी रस्त्यावरती उतरलंच पाहिजे अशी माझं मत या ठिकाणी आहे.